Free, free, free. 9999च्या खरेदीवरती travelling bag. नमस्कार पोयनाड पेझारीकर, आज आपण आलो शॉकर्स मेन्सवेअरमध्ये आणि इथे दिवाळीसाठी खूप स्टॉक लोड झालेला आहे. याच्या तुम्हाला डबल स्टॉक मिळून जाईल. याच्यामध्ये तुम्हाला 250मध्ये टी शर्ट, ते पण भारी कलरमध्ये आणि 350मध्ये popcorn printed T shirt, wow, खूपच सुंदर. 299मध्ये डाऊन शोल्डर. इतकं सुंदर कलेक्शन आणि इतकं सुंदर कलर तुम्हाला कुठेच मिळणार नाही. इम्पोर्टमध्ये टी शर्ट खूपच भारी, कॉलर टी शर्ट पण अवेलेबल आहेत. तसेच तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे टी शर्ट, शर्ट्स मिळून जातील. जॅकेट 499पासून स्टार्टिंग आणि खूप साऱ्या ट्रॅक्स पण अवेलेबल आहेत. तुम्हाला इथे प्रीमियम क्वालिटीमध्ये बॉक्स शर्ट अवेलेबल आहे, ते पण खास तुमच्या भाऊबीजसाठी. तर लवकरात लवकर व्हिजिट कर. इतकं सुंदर कलेक्शन. तसेच तुम्हाला जीन्समध्ये वेगवेगळं कलेक्शन आहे. 2499च्या खरेदीवरती बॅग फ्री, 5999च्या खरेदी ट्रॉली बॅग आणि 9999च्या खरेदीवरती ट्रॅव्हलिंग बॅग फ्री. तर इतके सगळे गिफ्ट आहेत, तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि एवढे सगळे गिफ्ट घेऊन जा. तसेच तुम्हाला शॉकर्स फुटवेअरमध्ये बेसिकपासून ते इम्पोर्टमध्ये लेडीज, जेंट्समध्ये चप्पल्स मिळून जातील. तसेच इथे छोट्या मुलांचे सुद्धा चप्पल्स अवेलेबल आहे. दोन्ही शॉपमधून खरेदी करा आणि मिळवा इतके सगळे गिफ्ट हॅम्पर, ते पण भारी भारी. अशी ऑफर तुम्हाला कुठेच मिळणार नाही. शॉकर्स फुटवेअर आहे अगदी मारुती सुझुकी शोरूमच्या समोर पोयनाडमध्ये. तर या आणि लवकरात लवकर व्हिजिट करा आणि ऑफरचा आनंद घ्या.